रामकृष्ण हरी मंडळी, मी रेश्मा स्वागत करते तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी साधी सोपी अशी उकडलेल्या बटाट्याची रस्सा भाजी कशी करायची किंवा माझी जी पद्धत आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की एकदा बनवून पहा. चला तर आपण रेसिपी पाहूया. 3 ते 4 बटाटे छान कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून काढून घ्यायचे आणि त्यानंतर त्याची वरची साल काढून घ्यायची. बटाट्याची साल काढून झाली की मग बटाट्याला छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. कट करून झाल्यानंतर कट करून झालं की लगेच फोडणीची तयारी करायला घ्यायची. लसूण आणि कढीपत्ता, जिरे इत्यादी. त्यानंतर मी कढई तापवून घेतलेली आहे. कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. छान तेल गरम झालं की त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण छान तडतडायला लागला की त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आणि नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा. व्यवस्थित सर्व भाजून झालं की त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. मसाल्यामध्ये मी इथं हळद आणि काळा तिखटाचा मसाला आणि लाल तिखट एवढंच वापरलेलं आहे. मी इतर कोणताही मसाला यूज केलेला नाही. तर त्यानंतर हे मसाले व्यवस्थित आपण टाकलेल्या बटाट्याच्या फोडींना लागले पाहिजेत अशा पद्धतीने व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं की अर्धा एक मिनिट गॅस तसंच राहू द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं. पाणी घालताना कधीच एकदम घालायचं नाही. थोडं थोडं करून घातल्यामुळे भाजीला छान तेलाचा तवंग येतो आणि भाजी दिसायलाही छान दिसते. त्यानंतर भाजीला एक उकळी आली की मग मीठ घालून घ्यायचं आणि सर्वात शेवटी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये टाकून घ्यायचं. जशी भाजी उकळेल तसे भाजीचा सुंदर आणि खमंग असा वास येऊ लागतो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करून घ्यायची. अशी ही साधी सोपी बटाट्याची भाजी आपली तयार आहे. नक्कीच तुम्ही आवडीने खाल ह्याची गॅरंटी मी देते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. बाय.